नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. KARMALA तालुका पंचायत समितीच्या बारा गणाचा आपण आता आढावा पाहत आहोत. आता या युती आणि आघाडी याचा जर आपण जो मेळ आहे हा मेळ जिल्हा परिषदेच्या गटाच्या संदर्भामध्ये पण पूर्ण मांडला, त्यामुळे त्या खोलात जात नाही. आता यामध्ये मी थेट जातोय की यातील वांगी पंचायत समिती गण, हा वांगी पंचायत समिती गण जो आहे हा गण तिरंगी लढत तिथं होते. त्यामध्ये भाजपाकडून सोनाली नितीन तकीक, तर KARMALA तालुका विकास आघाडीकडून द्वारका दत्तात्रय रणसिंग आणि वंचित बहुजन आघाडीकडून नागर भीमराव कांबळे ही तिरंगी लढत होत आहे. आता ही तिरंगी लढत होत असली तरी यामध्ये जरा या गटाचा वांगी गट हा तालुका विकास आघाडीकडे जात असला तरी पंचायत समितीच्या गणामध्ये मात्र या निवडणुकीत युतीला थोडंसं झुकतं माप दिसतंय, पण घासून या ठिकाणी या ठिकाणी मतदारांची स्थिती चाललेली आहे. पण एकंदरीत चित्र पाहता या ठिकाणी युतीनं आघाडी घेतल्याचं दिसतंय. आता दुसरा जो गण आहे तो साडेपंचायत समिती गण, हा साडेपंचायत समितीचा गण हा केम गटामध्ये आहे आणि केम गटामधला जो केम प्रत्यक्षात गण आहे हा केम गण हा निश्चित प्रकारे तालुका विकास आघाडीकडेच राहण्याची शक्यता दिसून येते. परंतु साडेपंचायत समितीचा जो गण आहे त्यामध्ये चौरंगी लढत होते आणि यामध्ये दशरथ भगवान गाडगे राष्ट्रवादी काँग्रेस, धनंजय बळवंत पाटील शिवसेना, देवराव ज्ञाना सुकळे काँग्रेस आणि नितीन उद्धव सपकाळ तालुका विकास आघाडी अशी चौरंगी लढत होत असले तरी इथंही दुरंगी लढतीचं चित्र आपल्यासमोर दिसतंय. आणि यामध्ये काही मंडळी इकडे तिकडे तिकडले इकडे गेल्यामुळं सध्याच्या स्थितीला साडेपंचायत समितीचा गण म्हणजे केम गण जरी तालुका विकास आघाडीकडे झुकलेला असला तरी साडेपंचायत समितीचा गण हा मात्र या युतीकडे झुकल्याचं चित्र दिसतंय. आता यानंतर जर आपण दुसरा गण पाहिला चिकलठाण गण, तर चिकलठाण गट हा तालुका विकास आघाडीकडे असला तरी चिकलठाण गणामध्ये मात्र वनमाला चंद्रकांत सरडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि लताबाई नारायण गव्हाणे तालुका विकास आघाडी यामध्ये दुरंगीच लढत होत आहे. यात नात्यागोत्यांचा खेळ आणि कार्यकर्त्यांची आलटापालटी असं जरी असलं तरीसुद्धा वनमाला चंद्रकांत सरडे या या निवडणुकीत आघाडी घेण्याच्या दृष्टीनं जोरदार सरसावलेले आहेत. परंतु तालुका विकास आघाडीचं ते होम ग्राउंड असल्यामुळं नेमकं काय होणार हे इथं सांगणं कठीण आहे. परंतु चंद्रकांत सरडे यांनी या निवडणुकीत जास्तीत जास्त तळपातळ म्हणजे ग्राउंड लेवलला शिरून अनेकांना आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न केल्याचं चित्र दिसत आहे. उमरड पंचायत समितीचा जो गण आहे हा उमरड पंचायत समितीच्या गणामध्ये दुरंगी लढत होत आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून सोनाली शरद देवकर तर तालुका विकास आघाडीकडून आदिती अतुल पाटील, म्हणजे डबल उपमहाराष्ट्र केसरी असणारे अतुल पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती असणारे अतुल पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती या निवडणुकीत उभे आहेत. आणि विशेष म्हणजे या गणामधली जी काही गावं आहेत ही गावं जास्तीत जास्त रीतीनं तालुका विकास आघाडीला मानणारे आहेत. त्यामुळं हा गण हा तालुका विकास आघाडीकडं झुकल्यासारखा दिसतोय. त्याच पद्धतीनं जेऊर पंचायत समितीचा जो गण आहे हा जेऊर गण हा सुद्धा एकंदरीत तालुका विकास आघाडीकडं झुकल्याचं दिसतंय. कारण यामध्ये जेऊरसह जेऊरमध्येच पाच मतदारसंघ आहेत आणि इतर जी काही मानणारी गावं आहेत नारायणआबा पाटलांना, आणि विशेषतः जेऊर हे त्यांचं स्वतःचं त्यांची जी सुरुवातच जेऊर ग्रामपंचायतीपासून झालेली आहे आणि त्यामुळं जेऊर पंचायत समिती गणमध्ये जे काही उमेदवार आहेत ललिता धनंजय शिरस्कर तालुका विकास आघाडी आणि उर्मिला राहुल लबडे राष्ट्रवादी काँग्रेस, तर या गणामध्ये पण तालुका विकास आघाडीनं म्हणजे तालुका विकास आघाडीकडं हा गण झुकण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता यामध्ये त्याच्यानंतर दुसरा जो गण आहे तर त्याचा जर आपण पाहिलं तर केम पंचायत समितीचा गण आहे. आता या केम पंचायत समितीच्या गणामध्ये दहा मतदार केंद्र केममध्ये आहेत आणि या मतदार केंद्रामध्ये विशेषतः म्हणजे अजितदादा पवार हे जिल्हा परिषदेला त्यांच्या सौभाग्यवती उभे आहेत आणि त्यांचा त्यांना मानणारा बऱ्यापैकी या ठिकाणी मतदार आहे. त्यातच शरद पवार गटाचे अमरजीत साळुंके हेही उभे आहेत आणि भारतीय जनता पार्टीकडून महावीर भैरू तळेकर हे उभे आहेत. लढत घासून होणार आहे, परंतु या लढतीमध्ये नेमकं कोण किती मतदान घेणार आणि कोण कोणाचं मतदान खाणार यावरती खऱ्या अर्थानं या गणाचं भवितव्य आहे. पण तरी तालुका विकास आघाडीच्या मंडळींना केम पंचायत समिती गणाची शंभर टक्के त्यांना खात्री वाटते. नेमकं काय चित्र आहे हे आपल्याला पुन्हा नंतर कळेल. आता त्याच्या पुढचा जो गण जर आपण पाहिलं तर रावगाव पंचायत समिती गणमध्ये तिरंगी लढत आहेत. त्यामध्ये दीपाली गणेश कांबळे, तुतारी, संध्या महावीर कांबळे भाजपा आणि साळूबाई अंगद लांडगे तालुका विकास आघाडी. आता या तिरंगी लढतीमध्ये युतीला मात्र हा गण नक्की आपल्याला मिळणार अशा पद्धतीची भावना असून त्या पद्धतीनेच त्यांचा प्रचार आणि चर्चाही जोरदार आहेत. तर त्या दृष्टीनं हा गणही थोडासा युतीकडे झुकल्याचा दिसून येतो. पांडे पंचायत समितीच्या गणामध्ये पंचरंगी लढत असली तरी यामध्ये जी लढत होत आहे ती आप्पा वाल्मिक भोसले कमळ आणि स्वप्नील धनंजय काळे शिट्टी या दुरंगी लढतीमध्ये प्रदीप बनसोडे शिवसेना आणि शिवाजी जाधव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी चांगली हवा निर्माण केलेली आहे. पण एकंदरीत युतीच्या बाजूला हा गण झुकल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. प्रत्यक्षात मतदान कशा पद्धतीनं होईल आणि कोण कोणाला शेवटच्या क्षणी पाठिंबा देईल यावरती बरंच अवलंबून आहे. हिसरे गणाची स्थिती जवळपास तशीच आहे. हा सर्वसाधारण असल्यामुळं इथं सहा उमेदवार उभे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून भरत आवताडे आहेत, शिवसेनेकडून गौतम रोडे आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून कृती लावंड आहेत, तर तालुका विकास आघाडीकडून दत्तात्रय उत्तरेश्वर जगदाळे आहेत, राष्ट्रीय समाज पक्षाकडून अंगद देवकते आहेत आणि अपक्ष समाधान शाहूराव फरतडे असे सहा उमेदवार उभे आहेत. या लढतीमध्ये युती चमत्कार करेल असं काहीसं वातावरण दिसून येत आहे. प्रत्यक्षात हे जे पाच उमेदवार आहेत या पाच उमेदवारातले दुरंगी लढतीत चार उमेदवार कोण किती मतं घेणार यावरती या गणाचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. वीट गणामध्ये जर आपण पाहिलं तर त्यामध्ये पूजा राहुल कानगुडे धनुष्यबाण, पूजा सचिन ढेरे हे भाजपकडून उभे आहेत, मंगल सुभाष जाधव या तालुका विकास आघाडीकडून उभे आहेत. आता यामध्ये पण युती बऱ्यापैकी एक म्हणजे त्यांनी जे संघटन केलेलं आहे आणि जो त्याचा माहोल आहे या माहोलवरून हा गण तरी युतीकडे झुकल्याचं चित्र आज दिसून येत आहे आपल्याला. आता त्याच्यानंतरचा जर आपण गण पाहिला तर कुर्टी पंचायत समितीचा गण आहे की ज्यामध्ये आठ रंगी लढत होते. या आठ रंगी लढतीमध्ये नाना प्रकाश झाकणे भाजपकडून उभा आहेत, अमोल दादासाहेब दोरंदे तुतारी आहेत, नानासाहेब नरहरी साखरे शिवसेना आहेत, रमेश अशोक चव्हाण बहुजन वंचित आघाडी आहेत, संजय कुमार जाधव तालुका विकास आघाडी आहे, मोहम्मद जमीर शेख राष्ट्रीय समाज पक्ष आहे, स्वप्नील विठ्ठल जाधव अपक्ष आहे, संभाजी श्रीमंत शिंदे अपक्ष आहे. आता एकंदरीत हे सगळे अपक्ष आणि इतर याचा जर विचार केला तर त्याचा परिणाम यामध्ये तालुका विकास आघाडीच्या उमेदवारावरती होऊ शकतो आणि त्यामुळं हे जे इतर जास्त थोडे थोडे असे मतं जर घेतले तर त्याचा फायदा या युतीच्या उमेदवाराला होऊ शकतो. त्यामुळं हा कोर्टी पंचायत समितीचा गण युतीकडे झुकल्याचं चित्र दिसतंय. आता केतूर पंचायत समितीचा जो गण आहे त्याच्यामध्ये चौरंगी लढतीत दुरंगी लढत महत्त्वाची आहे. यामध्ये विलास भगवान कोकणे या यांना तालुका विकास आघाडीनं उमेदवारी दिलेली आहे. तर अजिनाथ सर्जेराव विघ्ने म्हणजे ॲडव्होकेट अजित विघ्ने यांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. शिवसेनेने संतोष मच्छिंद्र वारगडे यांना उमेदवारी दिली आहे आणि मोहम्मद जमीर शेख हे कोर्टी आणि केतूर या दोन्ही ग ह्याच्यामध्ये ते उभे असल्याचं आपल्याला दिसते आणि राष्ट्रीय समाज पक्षाकडून दोन्ही ठिकाणी त्यांनी कपाट घेऊन तिकीट घेऊन उभे आहेत. अशा स्थितीमध्ये या केतूर गणामध्ये मात्र ही युतीचं जे सर्वांगी त्यांचा जो मेळ जुळलेला आहे त्यामुळं हा गण युतीकडं झुकल्याचं चित्र आपल्याला पाहायला भेटतंय. एकंदरीत या निवडणुकीमध्ये आजच्या स्थितीला जो काही मतदारांचा झुकलेला कल आढळून आला त्या पद्धतीनं ही बाजू म्हणजे वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आणखी प्रचाराला दोन दिवस आहेत. शेवटच्या दिवशी काय घडामोडी होतात यावरती बरंच अवलंबून आहेत. परंतु या असणाऱ्या युतीचा आणि आघाडीचा या युतीमुळे नेमकं काय थोडाफार बदल होतो ते मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. नमस्कार.